छान वाटलं मला.
लई बोरिंग झाले. काम करते, रुचाला बोलवते, टाइमपास होईल. हॅलो.
बोल ना.
रुचा, घरी ये ना ग.
यार.
अरे, मी खूप बोरिंग झाले ग, मला थोडं ना टाइमपास करायचे आहे नेहमी. तुला एक सिक्रेट आहे, ते पण सांगते. ये, आपण फिरायला जाऊया, ये.
नक्की?
हां.
बघ, तू फिरायला जायचं म्हणते आणि घरीच बसून राहते.
नाही ना, जाऊ ना, ये ना ग.
बरं, ठीक आहे.
लवकर ये, पाच मिनिटांनी.
तुझी स्कूटी काढ ना, मी पेट्रोल नाही टाकणार आणि.
हो हो, माझी स्कूटी गेली, चल ये.
हां हां ठीक आहे, आले लगेच, एकच मिनटं.
हा, ये लवकर. मला आठवण येते बाबा, काहीतरी होतंय मला, एकदम रोमॅन्टिक मोड झालाय. बाय, आली आता. ए, आली का? दारला.
काय ग, काय एवढ्या गडबडीत बोलवलं मला?
काय करत होती ग? काय करत होती तू?
काय नाही बाई, मी काय आपला आराम चालवला.
जेवली का?
हा, आता जेवण झालं.
हो ना.
हम्म.
कशी आहे तब्येत पाणी, बरी आहे ना?
रोज भेटते ना तरी तब्येत विचारते.
हा, अरे बाबा, ते निघूनच गेलं डोक्यातून.
काय तुझं?
काय खाल्ली तर तू बोल, काय खाल्लं तू? मला ना खूप भूक लागली आहे आज.
पावभाजी खाल्ली मी.
हो.
मला सांगायचं ना मग, मी घेऊन आली असती ना.
हां हां, ते जाऊ दे. तुला ना कशाला बोलवलं माहिती आहे का?
हां.
मला ना आज एकदम खूप मूड होते का.
जाऊ दे, तुला नाही का एक लेटेस्ट व्हिडिओ आलाय, दाखवायचा होता.
दाखव ना. कशात?
तू फोन ठेव पहिले.
इन्स्टावर? इन्स्टावर आहे का?
अरे थांब ना, तुला दाखवते ना, बघ.
अरे बाबा, किती रोमॅन्टिक होते रे बाबा. अरे, तर मनच खराब होतं आता. अरे बापरे,
मी तुझ्याकडे याच्यासाठीच आले की मला हा व्हिडिओ बघायचा होता पूर्ण.
किती रोमॅन्टिक आहे गं भाऊ.
वाव,
इतके कसं नाही रोमॅन्टिक रोमांस करता का ते? मला हाय, मला ना काय काय होतंय बाबा.
ही तो बघ ना किती भारी चाललाय तिच्याकडे.
मी काय म्हणते, ऐ, मला ना खूप इच्छा झाली ग, गरम झाली मी.
हा, गरम तुम्ही पण झाली.
एक काम करते मी ना, माझ्या बॉयफ्रेंडला बोलवते.
बर, घे बोलून.
हां.
मी काय करणार आहे बाई, मी तर सिंगल, कायच करणार आहे.
हां, कॉल करते मी त्याला.
आमचा किती जरी मूड झाला तरी कोण पूर्ण करणार आहे.
करते ना, थांब ना. हॅलो, काय करतोय तू? अरे ये ना भेटायला. हं.
ऐक ना, ऐक ना, त्याच्या फ्रेंडला बोलव ना.
आ, फ्रेंडला?
हट्टा कट्टा फ्रेंड बोलव एकदम.
हां, तुझ्यासाठी. हा हा, एक ना, तुझ्या मित्राला पण घेऊन ये बरं का. हां हा ना, माझी फ्रेंड आली आहे ना, मजे करू आपण दोघं. <laughs> नाही, चौघजण. हां, लवकर ये. ओके, बाय. हां.
येतोय का?
हं, येतो.
बरं, तो व्हिडिओ तो पूर्ण बघू आता.
दाखव ना. यार,
हम्म, छान आहे यार. हम्म.
खूप केव्हा येणार माझा बॉयफ्रेंड? लई इच्छा झाली मला.
येईल येईल, जरा वेट कर. हा, येईल येईल.
ए, तू असंच पाहत बसते का गं घरी पण?
अगं नाही, ते नाही का आला अगं असाच.
हं. हो.
हा. छान होता ना?
छान इच्छा झाली, आता काय करू?
फुल मूड झाला डायरेक्ट.
केव्हा येतो तो आता?
बरं, तो त्याचा मित्र आणतोय ना, <laughs> म्हणजे तुझं पण काम होईल, माझं पण काम होईल.
हां, मजा येईल ना. हं.
और मस्त रोमॅन्स करेन मी तर त्याच्यासोबत.
हो, येऊ दे ना.
दोन मिनटं नाही लागत मला पोरगा पटवायला.
अरे वा.
त्याचा मित्र आला का लगेच त्याला पटवून घेते.
हो, पटवून दे.
पण तुम्ही थोडं एकटं सोडा मला.
हो ना, सोडते ना.
हम्म.
ए, आला वाटत.
जाय, दार उघड जाय.
हो हो, ये ना.
गेट लावून घेतो.
झाला. हां.
दरवाजा लावून घे.
हं.
काय ग?
हां, तुझे मित्र कुठे?
अ, हा अगं तो मी सांगायचं विसरलो तुला. नेमकं तो येणार होता, पण नाही का त्याला थोडं अर्जंट काम निघालं.
अरे बाबा,
हा, मग तो गेला. का बरं, काय झालं?
ती ना, आम्ही ना बोरिंग होत होतो, म्हटलं कोणी मित्र असेल ना.
मग तुम्ही दोघं आता तुम्हाला प्रायव्हेट टाइम, मग त्याच्यामुळे मला पण थोडा प्रायव्हेट टाइम पाहिजे ना.
अच्छा, याच्यासाठी बोलवलं.
आ,
नाही, प्रायव्हेट टाइम म्हणजे तसं नाही, जस्ट गोष्ट गप्पा
हा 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 स स
गप्पा गोष्टी करायला तिला म्हणजे
गोष्टी करायला कोणतरी पाहिजे ना.
हा हा.
थोडं <laughs>
कंपनी. हा.
अच्छा अच्छा.
आपल्याला पाहून तिला पण होतं ना की बाई माझं पण.
हा हा.
आ माझा मित्र पण नाही आणला, आता मी काय करणार आहे एकटं?
हो, तेच ना आपण.
जायचं.
हां, मला मन होतंय ना.
मग अगं ही एकटी थांबल ना इथं?
मग बसेल नाही तर ते.
हा हा, बसते मी, जा तुम्ही.
बसशील ना?
हो हो, जा.
बसेल बसेल.
ठीक आहे, आम्ही आलो मग थोड्या वेळाने.
बस हं.
या या.
चला आपण.
ते फोनमध्ये थोडं टाइमपास करा.
हो बघ.
हां, चल.
बापरे, किती दिवसांनी भेटतो आपण.
हम्म.
नाही,
हा ना.
आठवण नाही येत का माझी तुला?
मग येते ना अगं, टाइम नसतो ना मला.
हम्म. हो, खूप काम.
हम्म.
किती आवाज येतो यार यांचा.
अगं पण तिचं काय? अगं तिचं म्हणजे तिने आपल्याला हे सांगितलं होतं ना तुझ्या मित्राला म्हणून. हम्म. ते खूप मस्त आहे ग. हा ना, आजच तुझ्याकडे लक्ष दिलंय. पडलं पडलं पडलं.
हो ना.
अरे.
हा, काय ग? मूड नको खराब करू ना.
माझा नाही मूड झालाय आता, काय करू? खूप मूड झालाय ना यार.
पण मी काय करू त्याच्यात?
हे बघ, तुझं झालं ना आता. तुला मैत्रीची शपथ, तू काहीतरी कर माझ्यासाठी.
अरे देवा, काय करू?
बघ, तुला पटेल ते कर.
अ, तू राहू नाही शकत का?
काय ग, काय झालं?
कंट्रोल नाही होत तुमचं माझं.
असं वाटतं आम्हाला फोन तुला पण काहीतरी होतंय ना.
अगं काय बोलणं चाललंय तुमचं?
एक काम करते थांब.
हम्म.
ओय, काय चाललंय बोलणं?
हा, काही नाही, ते थोडी ना आपले ते आत गेलो होतो ना, म्हणून तिला पण काहीतरी इच्छा होती तिला.
हा हा. इच्छा होते पण मग आता मुलगा तर नाही ना कोणी. आता मी तर मित्र नाही आणला माझा.
अरे ती ना माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिच्या बघ कसं फोन पडायला एकदम फेस नाराज झाली.
हा मग आपण काय करू शकतो त्याच्यात? तर आपण तर नाही करू शकत काही.
मी काय म्हणते, हा, तू करतो काय हँडल?
हा. काय?
मी काय म्हणते, हे बघ, हं, जातो का त्याच्याबरोबर?
मी?
हं?
अगं येडी आहे का मी? तुझा बॉयफ्रेंड आहे आणि तुझ्या मैत्रिणीसोबत अगं कसं जाणार आहे मी?
हो का? मी मी हँडल करते ना, मी मी परमिशन देते ना तुला.
परमिशन देते असं?
हां,
अगं पण नाही ना, हे चांगलं नाही वाटत. म्हणजे मी तुझा बॉयफ्रेंड आहे आणि तुझ्या बेस्ट फ्रेंड सोबत असं.
वन चान्स, वन चान्स.
एक चान्स.
हां, विचार काय विचार करतोय? हे बघ, मी आहे ना, मला नाही वाईट वाटत ना, ती माझी फ्रेंड आहे मग.
ठीक आहे.
हं?
अ, तू म्हणते म्हणून, नाही तर मग हं,
माझे किती क्यूट बॉय बघ, माझे माझं सांगणं मा ऐकतोय तो तुझ्यासाठी.
हम्म.
ठीक हा. चल.
हॅपी हॅपी.
हा, thank you. तूच माझी खरं बेस्ट फ्रेंड.
ती बोलली म्हणून आलो बरं का मी, नाही तर मलाही आवडत नाही असं की.
एक सांगू का?
बोल.
तुम्ही खूप छान दिसता, पण ती तुमची जोडी मॅच नाही करत हो.
जोडी मॅच नाही करत म्हणजे कसं?
हम्म. म्हणजे थोडीशी हाईट कमी आहे तिची.
हा ठीक आहे, पण मग अगं छान आहे ती म्हणून.
मी नाही का चांगली?
तू तर चांगली आहे.
मग
तू तर खूपच चांगली आहे तिच्यापेक्षा.
मग मी जर तुम्हाला भेटून गेली कायमची तर?
मग
म्हणजे असं नाही म्हणत मी तिला सोडा, तिच्यासोबत पण राहा पण माझ्यासोबत पण राहा ना.
हं, असं करू का?
हम्म.
अं, नाही ना, पण ते चुकीचं होईल ना का?
कोणाला तरी एकाला सोडावंच लागेल ना.
तुम्ही मला खूप आवडता, खरंच खूप आवडता.
बरं एक काम करू मग.
हं.
तसं पण आता ती एक काम करू मग आपण. तसं पण आता तिच्यावर खूप मजा मारली मी.
हं.
माझी इच्छा नाही होत आता तिला तिच्यासोबत मूड वगैरे काहीच बनत नाही माझा. फक्त मी जबरदस्तीचं करतो.
हं.
फक्त मी जबरदस्तीचं करतो तिच्यासोबत.
हं.
पण तू कशी आहे, तू मस्त हाईट वगैरे मला एकदम मॅच होशील तू.
हं, आपली जोडी खूप शोभेल.
हम्म. मग
झाल्यानंतर बाहेर फिरायला जायचं का?
काय जायचं?
हं.
जाऊ ना.
पण ती
नाही मग तिला आता मी काय करतो, ब्रेकअप देऊन टाकतो. हं?
हं. ए, दरवाजा तर लावा.
हा ती बघील.
हं. अच्छा, दरवाजा लावा.
लावतो हा दरवाजा.
हं. आह, छान वाटतंय. हं. नको ना. हा, खरंच खूप छान आहे रे. तू माझा बॉयफ्रेंड पाहिजे होता. तिचा कस काय बॉयफ्रेंड बनला तू काय माहिती. हा. छान वाटलं, छान वाटलं.
मजा येते ना?
हो.
बघ माझ्यात किती ताकद आहे. तिला पण केलं आणि तुला पण.
हम्म.
हम्म.
हम्म. छान वाटलं मला.
झालं आता.
हम्म.
चल ना मग जाऊ ना बाहेर.
हम्म. चल.
तिला मी आता एक काम करतो, तिला ना सोडूनच देतो. हम्म?
Thank you बरं का.
ओके. कसं वाटलं ना?
छान वाटलं, एकदम छान वाटलं.
अरे इथं बस ना.
नाही इकडे ठीक आहे ना मी.
काय?
काय नाही असं.
हो, ठीक आहे ना इकडे. हम्म. बरं ऐक ना, आम्ही दोघं ना थोडंसं बाहेर चाललो आहे.
काय?
हां, कॉफी डेटला चाललो आहे.
त्याच्या संगती?
हां.
हां.
तो माझा बॉयफ्रेंड आहे आणि तू घेऊन जाते त्याला?
अगं तुझा बॉयफ्रेंड.
का का अरे तू इकडे ये ना, कसला हिला चिपकतो आता? बस इथे.
अगं मी तुझा बॉयफ्रेंड होतो.
म्हणजे?
म्हणजे होतो बॉयफ्रेंड, आता मी मी तिचा बॉयफ्रेंड.
आ, छोड हात छोड. काय झालं तुला? येडा झालाय का?
काय येडा झाला?
मी काय तुला परमनंट नाही दिली, ती माझी फ्रेंड आहे. मी खाली तिला खुश करण्यासाठी मी म्हटलं तुला.
नाही, पण तिने मला खुश केलं ना, आता मी आता तिच्यासोबतच राहणार आहे.
अ, छोड ना तिला. काय करतोस अजय तू? माझी संगती तू असं करणार आहे का? नाही.
ऐक ना, आम्ही कॉफी डेटला चाललोय, डिस्टर्ब नको करू ना बाळा.
सर चल.
ए बघ,
म्हणजे मी तुला तुझ्यासाठी मी इतकं म्हटलं, हे माझ्या बॉयफ्रेंड तू.
अगं मी तुझ्याकडनं त्याला हिसकत नाहीये. तू तू त्याच्यासोबत तुम्ही त्याच्या तू त्याच्यासोबत पण राह आणि माझ्यासोबत पण राह, ठीक आहे? तिच्यासोबत पण आणि माझ्यासोबत पण.
नाही नाही, अगं अं, ती माझा मूड नाही बनवत आता.
सोड ना तिला.
चल सरक.
ऐक ना,
मला ब्रेकअप करायचंय तुझ्यासोबत, चल.
ऐक ना. अग-
ब्रेकअप करतो माझ्याशी?
हा.
तू सगळं विसरलं?
हो.
पंधरा मिनिटात विसरलो तू. ते ते तुझ्या संगती खाली बेडवर आले म्हणून म्हणून मला विसरतो मग तू?
अगं तुझ्यापेक्षा दहा पटीने चांगली तिने मला एन्जॉय केलं, एन्जॉय दिली.
सोड.
अगं मी तुला काय केलं यार?
तू माझ्याशी गद्दारी करते माहिती आहे का तुला?
अगं नाही नाही, मी असं काही करत नाहीये. फक्त हे बघ, हा दोघांचा बॉयफ्रेंड राहील असं, पण तो नाही म्हणतोय यार, तो तुला सोडायचं म्हणतोय.
दोघांचा नाही, मला फक्त. नाही, तिच्यासोबत मला आता मजा नाही.
मी तर मी बी बघ, मी मैत्री प- सा- सांभाळते आपल्या दोघांची. मी त्याला म्हणते की दोघांसोबत राह, पण त्याला नाही इच्छा तुझ्यासोबत राहायची. चल आपण कॉफी डेटला जाऊ.
हे बघ, असं नको करू. सोड ना त्याला. तू जा तुझ्या घरी जा आता, जा.
कशाला घरी? मी चाललो तिला घेऊन.
हे बघ, तू माझ्या ब्रेकअप करतोय का?
चल चल कॉफी डेटला चल.
हा.
अजय, नको करू ना असं.
अजय,
अगं नाही नाही, मला ब्रेकअप करायचंय तुझ्यासोबत. आता मूड नाही होत माझा तुझ्यासोबत.
हे बघ अजय.
चल अजय, कॉफी डेट.
माझी इच्छा नाही राहिली तुझ्यासोबत राहायची. आणि माझा नंबर डिलीट करून टाक, मला फोन बिन नको करू.
चल ना.